करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
रयतेचा राजा म्हणून संपूर्ण देशभर ओळख असणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात राधानगरी धरणस्थळावर संपन्न झाली. बहुजन समाजाला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणले, तसेच राधानगरी धरण उभारणीच्या माध्यमातून त्यांनी हरित क्रांती फुलवली. यावेळी असंख्य शाहू भक्तांनी भर पावसात आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी समरजितसिंह घाटगे यांनी पाण्याचे पूजन केले. तसेच राधानगरी धरण आमच्यासाठी ऊर्जास्थळ आणि प्रेरणास्थळ असल्याचं त्यांनी सांगितले. त्यामुळे येत्या काळात आपण स्थानिक भूमिपुत्र आणि शाहू महाराजांचे नातेसंबंध दृढ करण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी म्हणलं आहे. कार्यक्रमाला शाहू कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राज्य बँकेचे चेअरमन MP Patil, Rajaram कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगले, बिद्रीचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब पाटील, भगवानराव काटे, दत्तामामा खराडे, शाहू प्रेमी आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.